नमस्कार शेतकरी मित्रांनो कापूस पिकामध्ये दोन प्रकारची तणनाशक असतात एक तण उगवणी अगोदरची आणि दुसरी तण उगवणी नंतरची तर शेतकरी मित्रांनो तण उगवणी नंतर म्हणजेच तण उगवणीनंतर नंतर वीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला काही तणनाशक फवारणी आपण कापूस पिकामध्ये करू शकतो तर शेतकरी मित्रांनो अशी तन्नाशक कोणती आणि त्याचं योग्य प्रमाण काय कधी वापरली पाहिजे कशा प्रकारे वापरली पाहिजे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मा जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो मी कृषी पदवीधन आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान समाधानामध्ये आपलं आपल्या कृषी समाधान टेक्नॉलॉजी हे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो शेतकरी मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राइब करा जेणेकरून या पुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील चला तर मग पाहूया सविस्तर माहिती शेतकरी मित्रांनो कपाशी पिकामध्ये तण ज्यावेळेस दोन ते चार पानावरती असतात कवळी तण असतात त्यावेळेस आपण तण उगवणी नंतरची वापरू शकतो यामध्ये आपण हे तणनाशक पंधरा मिली पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करत असतो रुंद पानाच्या तणाचं नियंत्रण याच्या माध्यमातून होत असतं शेतकरी मित्रांनो या तणनाशकामध्ये पायरिथिओबॅक सोडियम दहा टक्के इ सी हा टेक्निकल कंटेंट आहे हे आपल्याला गोदरेज कंपनीचे मिळतं त्याचबरोबर गवतवर्गीय तणांच्या नियंत्रणासाठी एजिल हे अदामा वापरत असतो किंवा टार्गा सुपर हे मित्रांनो याच्यामध्ये क्युझॉल्फॉ इथाईल हा दहा टक्के इ सी हा टेक्निकल कंटेंट असतो शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस तण ही दोन ते चार पानावरती असतात कवळी तण असतात त्यावेळेस तण उगवणीनंतर वार्षिक गवत वर्गीय तण नियंत्रित करण्यासाठी याचा वापर आपण कपाशी पिकामध्ये करत असतो त्याचबरोबर सोयाबीन कांदा बटाटा टोमॅटो मिरची उडीद या पिकामध्ये सुद्धा अदामा कंपनीच्या एजिलचा वापर गवतवर्गीय तणांचं नियंत्रण करण्यासाठी आपण करू शकता शेतकरी मित्रांनो हे एक आंतरप्रवाही तणनाशक आहे हे, हे फवारल्यानंतर एक तासाच्या नंतर जरी पाऊस आला तरी हे तणनाशक धुऊन जात नाही हे मित्र हानिकारक नाही त्याचबरोबर याची फवारणी करण्यासाठी दोन मिली प्रति लिटर म्हणजे तीस मिली पंधरा लिटर पाण्याच्या पंपासाठी आपण फवारणी करू शकता शेतकरी मित्रांनो आपल्या कपाशी पिकामध्ये गोल पानाची म्हणजे रुंद पानाची तणं असतील तर आपण हे तणनाशक वापरू शकता आणि शेतकरी मित्रांनो आपल्या कपाशी पिकामध्ये फक्त गवतवर्गीय तण असतील तर अदामा कंपनीचे ऍजिल हे तणनाशक आपण या ठिकाणी वापर करू शकता परंतु शेतकरी मित्रांनो आपल्या कपाशी पिकामध्ये गोलपानाची म्हणजे रुंद पानाची, पानाची तणं आणि गवतवर्गीय तण सुद्धा उगवली असतील तर या ठिकाणी आपण ही दोन मिक्स करून वापरण्यापेक्षा मॅक्स किंवा किंवा घासा या तणनाशकापैकी वापर करू शकता कारण पायरिथिओबॅक सोडियम सहा टक्के आणि किझोल्पॉपिताईल पाच टक्के हे दोन टेक्निकल कंटेंट या तणनाशकामध्ये मिळतात या तणनाशकाच्या माध्यमातून आपण गवतवर्गीय आणि गोलपानाची तणं म्हणजे रुंद पानाची, पानाची नियंत्रण या एका तणनाशकाच्या माध्यमातून करू शकता शेतकरी मित्रांनो याची फवारणी करण्याच्या अगोदर आपल्याला हे पाहणं गरजेचं आहे जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे तण ही दोन ते चार पानावरती असणं गरजेचं आहे त्यावेळेस आपण याची फवारणी आपल्या कापूस पिकामध्ये वीस दिवसाच्या दरम्यान करू शकता शेतकरी मित्रांनो याचं फवारणीसाठी योग्य प्रमाण जर पाहिलं तर पंचेचाळीस ते पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी आपल्याला करायची आहे शेतकरी मित्रांनो याच प्रमाण आपण वाढवू नका जास्त प्रमाण वाढवलं तर कपाशीला धोका होऊ शकतो त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो याचं प्रमाण कमी केलं तर शंभर टक्के तण आपल्याला नियंत्रण होताना दिसणार नाहीत शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ कोणत्याही तणनाशकाच्या प्रमोशनसाठी बनवलेला नाही त्याच्यामुळं आपण यातील कोणतंही तनाशक घेऊन आपल्या शेतामध्ये फवारणी करू शकता शेतकरी मित्रांनो आपल्याला शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर अठराशे एकशेऐंशी पंधरा एक्कावन्न टोल फ्री नंबर याच्यावरती संपर्क सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत करू शकता हा नंबर वर्षातील तीनशे पासष्ट दिवस म्हणजेच दररोज चालू आहे यावरती संपर्क करून आपण लाभ घेऊ शकता शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनचं बटन दाबायला विसरू नका जेणेकरून यापुढेचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद